नमस्कार, जय ज्योती, जय सावित्री. मैत्रिणींनो, बारा जानेवारी राष्ट्रमाता जिजाऊ स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त मी त्रिवार वंदन करते. हीच जिजाऊ, हीच जिजाऊ जिने उजळल्या स्वराज्याच्या ज्योती, हीच जिजाऊ जिने घडविले श्री शिवछत्रपती, श्री शिवछत्रपती. पौराणिक काळापासून विदर्भ भारतातील अलौकिक आणि असामान्य कर्तृत्ववान असणाऱ्या कन्यांची खाण राहिलेला आहे. श्रीकृष्णाची पत्नी रुक्मिणी तर श्रीकृष्णाचे ज्येष्ठ पुत्र प्रद्युम्न ची पत्नी शुभांगी ही रुक्मी राजाची कन्या. रघुवंशातील इंदुमती, अगस्तीला साथ देणाऱ्या लोपामुद्रा या सर्व विदर्भातील कन्यांच्या लौकिकाची मालिका समोर नेण्याचे काम सिंदखेड राजा येथे लखोजीराजे जाधव व म्हाळसाराणी यांच्या पोटी बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णवला जन्मलेल्या ह्या जिजाऊ. लखोजीराजे जाधव यांच्या दरबारातील रामसिंग भाट व बजरंग भाट यांनी जिजाऊ जन्मासंबंधी म्हटले आहे. जगदंब कृपेने झाली मुलगी म्हाळसाबाईला, जगदंब कृपेने झाली मुलगी म्हाळसाबाईला, तीच जिजामाता प्रसिद्ध सर्वाला. सुमारे चारशे वर्षापूर्वी सिंदखेड राजात जिजाऊंच्या रूपाने अशी शक्ती जन्माला आली की तिने दुष्टांचे निर्दालन आणि आबालवृद्धाचे संगोपन करण्याची प्रेरणा दिली. अन्याय अत्याचाराविरुद्ध लढण्याची शक्ती या महाराष्ट्रात निर्माण करून संपूर्ण भारतवर्षाला स्वाभिमानाने जगण्याचा मार्ग दाखविला. जिजाऊंचा विवाह वेरूळचे मालोजीराव भोसले यांचे ज्येष्ठ पुत्र सुसंस्कृत पंडित शहाजीराजे यांच्यासोबत सन सोळाशे दहामध्ये दौलताबाद येथे संपन्न झाला. यवनांचा सामान्य जनतेवर होत असलेला अन्याय अत्याचार बघून स्वाभिमान हरवलेला राष्ट्र बघून जिजाऊ व शहाजींच्या मनात सर्वसामान्य रयतेला स्वाभिमानाने जगता यावे म्हणून स्वराज्य निर्माण करण्याचे विचार येत होते. शहाजीराजेंनी स्वतंत्र स्वराज्य स्थापनेकरता परिस्थिती अनुकूल नसतानाही सुद्धा प्रयत्न केले. त्यात यशस्वी जरी झाले नसले तरी त्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न मात्र शेवटपर्यंत शहाजीराजांनी केला. शहाजीराजांच्या स्वराज्य स्थापनेच्या प्रयत्नात जिजाऊ भक्कमपणे त्यांच्यासोबत उभ्या होत्या. शहाजीराजांना सुद्धा जिजाऊमधील गुणाची आणि कर्तृत्वाची जाणीव होती. जिजाऊ आणि शहाजीराजांच्या संसारात एकूण सहा अपत्य जन्माला आली होती. त्यापैकी चार अपत्य ही मृत्यू पावली आणि मात्र त्यानंतर हे पाहिलेलं स्वराज्याचं स्वप्न मात्र काही दिवसानंतर जिजाऊने, राष्ट्रमाता जिजाऊने हे पूर्ण केलेलं आहे. म्हणून आपण सुसंस्कारित महाराष्ट्रामध्ये आपण जगत आहोत. जय ज्योती, जय सावित्री.